ही रशी पकडले तर रशीच्या पाठीमागे उभे राहा जरा.
फेराला बघा भुंगाचा कृपया. ज्या बैलांना अखंड महाराष्ट्र गाजवला, अशा महाराष्ट्रामध्ये ज्या बैलाची चर्चा आहे असा भुंगा पळतोय. भुंगा सोबत घरचा साज बघा जपाने. सुंदर गाडी पळते, दोन्ही गाड्या दोन्ही बैल सुपर फास्ट पळतायत. अतिशय सुंदर.
आवर आवर आवर. मिलिंद ड्रायव्हर गाड्यावर.
सुंदर फेरा आला बघा मिलिंद ड्रायव्हर कासगावकर. आवरा गाडी.